महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री, सातारा जावळीचे लोकनेते माननीय श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सातारा जिल्ह्यातील प्रसिद्ध उद्योजक माननीय सागरभाऊ देवरे आणि मित्रपरिवार.
शिवेंद्र राजेंच्या एंट्रीने होतय वातावरण टाईट. शिवेंद्र राजे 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 शिवेंद्र राजे.
महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री, सातारा जावळीचे विकासरत्न माननीय श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सातारा जिल्ह्यातील सुप्रसिद्ध सुखदेव केटरर्सचे मालक पुष्कर वैष्णव आणि वैष्णव परिवार.
शिवेंद्र राजेंच्या एंट्रीने होतय वातावरण टाईट. शिवेंद्र राजे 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 शिवेंद्र राजे.
महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री, सातारा जावळीचे विकासरत्न माननीय श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सातारा नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष जयेंद्र दादा चव्हाण आणि मित्रपरिवार.
शिवेंद्र राजेंच्या एंट्रीने होतय वातावरण टाईट. शिवेंद्र राजे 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 शिवेंद्र राजे.
सातारा जावळीचे भाग्यविधाते, राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री माननीय नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सातारा जिल्ह्यातील सुप्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक माननीय ओंकार भंडारी आणि मित्रपरिवार.
शिवेंद्र राजेंच्या एंट्रीने होतय वातावरण टाईट. शिवेंद्र राजे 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 शिवेंद्र राजे.
महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री, सातारा जावळीचे विकासरत्न माननीय श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सातारा जिल्ह्यातील सुप्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक माननीय विजय देसाई आणि देसाई उद्योग समूह, सातारा.
शिवेंद्र राजेंच्या एंट्रीने होतय वातावरण टाईट. शिवेंद्र राजे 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 शिवेंद्र राजे.
महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री, सातारा जावळीचे लोकनेते माननीय श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सातारा जिल्ह्यातील प्रसिद्ध उद्योजक माननीय दीपक शिंदे आणि मित्रपरिवार.
शिवेंद्र राजेंच्या एंट्रीने होतय वातावरण टाईट. शिवेंद्र राजे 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 शिवेंद्र राजे.
सातारा जावळीचे भाग्यविधाते, राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री माननीय नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सातारा जिल्ह्यातील सुप्रसिद्ध सावकार ट्रॅव्हल्सचे मालक माननीय अक्षय गवळी सावकार आणि मित्रपरिवार.
शिवेंद्र राजेंच्या एंट्रीने होतय वातावरण टाईट. शिवेंद्र राजे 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 शिवेंद्र राजे.
महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री, सातारा जावळीचे विकासरत्न माननीय श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सातारा जिल्ह्यातील सुप्रसिद्ध पारस टेलरचे मालक अमर बानकर आणि मित्रसमूह.
शिवेंद्र राजेंच्या एंट्रीने होतय वातावरण टाईट. शिवेंद्र राजे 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 शिवेंद्र राजे.
सातारा जावळीचे भाग्यविधाते, राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री माननीय नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सातारा जिल्ह्यातील सुप्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक शोएब तडसरकर आणि मित्रपरिवार.
शिवेंद्र राजेंच्या एंट्रीने होतय वातावरण टाईट. शिवेंद्र राजे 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 शिवेंद्र राजे.
सातारा जावळीचे भाग्यविधाते, राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री माननीय नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सातारा जिल्ह्यातील सुप्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक, बिल्डर असोसिएशनचे महाराष्ट्र अध्यक्ष माननीय सचिन देशमुख आणि मित्रपरिवार.
शिवेंद्र राजेंच्या एंट्रीने होतय वातावरण टाईट. शिवेंद्र राजे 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 शिवेंद्र राजे.
सातारा जावळीचे भाग्यविधाते, राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री माननीय नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक कर्तव्य सोशल ग्रुपच्या सदस्या सौ सोनिया संतोष शिंदे आणि प्रभाग क्रमांक तेरा मधील सर्व नागरिक.
शिवेंद्र राजेंच्या एंट्रीने होतय वातावरण टाईट. शिवेंद्र राजे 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 शिवेंद्र राजे.
महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री, सातारा जावळीचे विकासरत्न माननीय श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सातारा जिल्ह्यातील सुप्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक आणि भारतीय जनता पक्षाचे शहर उपाध्यक्ष माननीय अमर बेंद्रे आणि मित्रपरिवार.
शिवेंद्र राजेंच्या एंट्रीने होतय वातावरण टाईट. शिवेंद्र राजे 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 शिवेंद्र राजे.
महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री, सातारा जावळीचे विकासरत्न माननीय श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सातारा नगरपालिकेचे माजी वृक्ष समिती सदस्य माननीय संतोष उर्फ सनी शिंदे आणि मित्रपरिवार.
शिवेंद्र राजेंच्या एंट्रीने होतय वातावरण टाईट. शिवेंद्र राजे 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 शिवेंद्र राजे.